नमस्कार मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत चिकन मसाला. तर त्यासाठी लागणारे साहित्य इथे घेतलं आहे आपण चिकन, टोमॅटो, पुदिना, कांदा, कोथिंबीर, अद्रक लसूण पेस्ट, तेल, दही, लाल तिखट, हळद आणि इथे घेतले धनापूड, इथे घेतलं आहे आपण मटन मसाला, चिकन मसाला आणि मीठ. तर बनवायला सुरुवात करूया. तर आता इथे चिकन आपण एका कढईमध्ये काढून घेतलं आहे. यात आपण अद्रक लसूण पेस्ट घालून घेऊया आणि हे चांगलं मिक्स करून घेऊ. तर मिक्स करायच्या अगोदर तुम्ही यातनं सर्व मसाले घालून घेऊया. मीठ, हळद, चिकन मसाला आणि मटन मसाला घाला, त्यांनी खूप भारी स्वाद येतो. आता यात आपण घालणार आहोत धनापूड आणि लाल तिखट. आता हे सर्व आपण चांगलं मिक्स करून घेऊ आणि यात दही पण घालून घेऊ. पूर्णपणे आपल्याला हे छानसं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यात आपण घालणार आहोत कोथिंबीर, कांदा, टोमॅटो आणि पुदिना. हे सर्व आत्ताच घालून घ्यायचं आहे आणि मिक्स करायचं आहे. हीच तर मेन स्टेप आहे आपलं चिकन बनवायची. चिकन मसाल्याला ही स्टेप आहे. आता हे आपण छानपणे मिक्स करून घेऊया. तर आता हे छान आपण मॅरिनेट करून घेतलं आहे एकदम मस्त आणि तेल पण घालून घेतलं होतं. आता आपण हे ना दहा ते पंधरा मिनटं मॅरिनेशनसाठी ठेवणार आहोत. तर काही इथे आपलं चिकन मॅरिनेट होऊन झालं आहे. दहा ते पंधरा मिनटं मॅरिनेशनला ठेवलं होतं. आता हे आपण गॅसवर ठेवून घेऊया. गॅसवर ठेवून आपल्याला ह्याला थोडं म्हणजे असं अर्धा तास ठेवायचं आहे झाकण लावून आणि अर्धा तासाने आपण चेक करूया आपलं चिकन छानसं झालं आहे का नाही. तर अर्धा तास असंच ठेवायचं आणि तेल वरतून घालायचं नाही आहे आत्ता. जर वाटलं तर तुम्ही थोडं घाला. आता मला थोडं वाटतंय की थोडं तेल घालायचं आहे म्हणून मी वरतून थोडं तेल घालते. जर तुम्हाला टाकायचंच असेल छान तर रेवायला पाहिजे तर घालू शकता. आता हे आपण अर्धा तास आपण झाकण लावून ठेवूया. अर्धा तास झाला आहे. आता हे आपण म्हणजे काढून चेक करूया की झालं का नाही. वाव गाईज, किती भारी तर्री आली आहे. एकदम भारी वाटतं गाईज, एवढं भारी की बस एकदम तर्री आली आहे आणि एकदम झटकेपट बनणार आहे. आता हा आपण बघूया पूर्ण म्हणजे हे झालं आहे का नाही. मला असं तोंडाला पाणी सुटलंय ना. आता हा बघू की ना छानसं हे झालं आहे का नाही. आता शिजलं आहे, अर्धा तासात शिजतोच हा. तर आता मी तुम्हाला लगेच बाउलमध्ये काढून सर्व करून दाखवते. इथे मी तुम्हाला टेस्ट करून दाखवते आणि हे मी खाणार आहे नानसोबत. नान आपण घरीच केली ती, त्याची व्हिडिओही मी काढली आहे. आता मी तुम्हाला दाखवते, पण असंच जर खाल्लं तर ते उष्ट होईल म्हणून मी एक दुसरी प्लेट घेणार आहे, प्लेटमध्ये घेऊन खाणार आहे. तर मी तुम्हाला लगेच दाखवते.
तर इथं मी घेतला आहे चिकन. आता एक तुकडा घेते, नानचा एक तुकडा घेतला आहे. आणि हे बघा किती मऊ झालं आहे, बघा मऊ. परत दाखवते, हे बघा किती मऊ आहे. आणि मी खाऊन दाखवते. हम्म. हम्म. ओ नो गाईज, एक नंबर झालंय. हम्म. हॉटेलचं पण ह्याच्या ह्याच्या खाली पडेल एवढं भारी झालंय गाईज, खूप भारी झालं. एकदा नक्की ट्राय करा. कमेंटमध्ये सांगा तुम्हाला भाजी आवडली का नाही. आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी पक्का करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि नानची मी आपल्या चॅनलला बरंच रेसिपी दोन तीन दिवसात येऊन जाईल, तर मी पक्काच्या पक्का टाकेल आणि पक्का पहा. आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. तर इथं आपलं चिकन झालं आहे, मी सर्व पण केलं आहे. मला थोडी सर्दी आहे त्याच्यामुळे सॉरी. आणि सर्व केलं आहे, बघा किती भारी वाटतं. आणि थोडं ते ना अटतंच, थोडंसं हे होतंच, ते शोषून घेतं आणि दही वगैरे, आणि हे घट्ट होतं. तुम्ही थोडं जर पातळ करायचं तर पातळ करू शकता, तेही भारी लागतं आणि असंही भारी लागतं. आता मी टेस्ट करून दाखवते, तर बघूया कसं लागतं हे, तर दाखवते.